नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत आणि एकदम पातळ अशी बेसनची पोळी बनवणार आहे. पाच मिनिटात ही होणारी सोपी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. बेसनच्या पोळीसाठी लागणारं साहित्य: बेसनचे पीठ, हळद, कोथिंबीर, मीठ आणि लाल तिखट. बेसनची पोळी बनवण्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलंय, एक चमचा लाल तिखट घेतलंय, थोडीशी कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा आणि थोडीशी हळद. पहिल्यांदा आपण या बेसनच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे आपण पीठ मिक्स करूया. हे बेसनचं पीठ मी घरची डाळीचं दळून आणलेलं आहे. असं थोडं थोडं पाणी घालून, पाणी जरा जास्तच लागतं, पीठ हे पातळ करावं लागतं बेसनच्या पोळीसाठी. आणि पूर्ण अशा सग सर्व गाठी मोडून घ्यायच्या, एकसुद्धा गाठ ठेवायची नाही. हे असं एकसारखं पूर्ण पीठ पातळ करून घ्यायचं आहे. हे असं आपलं या पद्धतीनं पीठ पातळ करून घ्या. आपण आता त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहे, असा हाताने असा चुरून, म्हणजे स्वाद चांगला येतो. चवीनुसार मीठ टाकणार आहे, आवडीनुसार लाल तिखट टाका. लाल मुला मुलांना जर हवे असेल तर तिखट लाल टाकू नका तुम्ही. हे मिक्स करा असं. थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरीने चव फार सुंदर लागते. मिक्स करूया. पाणी लागले तर अजून आपण थोडं लागेल तसं पाणी थोडं थोडं वाढवायचं. थोडीशी हळद, थोडंसं मी अजून पाणी टाकते, थोडं पात घट्टच वाटतंय मला. मिक्स करूया. अशा प्रकारे आपलं हे पीठ पातळ केलेलं आहे. मी फुलपात्रामध्ये पीठ घेते टाकण्यासाठी, म्हणजे टाकायला आपणाला पटकन येतं. तवा गरम झालेला आहे, आता आपण त्याच्यामध्ये तेल सोडूया.
आता मी हे फुलपात्रामध्ये पीठ घेतलेलं आहे काढून, तर ते थोडं थोडं मी हळूहळू सोडते. कडनी थोडं तेल सोडा असे, म्हणजे पटकन पोळी उलटली जाते. अशा आपल्या हळूहळू आता जाळ्या सुटायला लागलेल्या आहेत पोळीला. एक मिनिट झालेला आहे. आता आपण आपली पोळी पलटी करून घेऊया. मस्त अशी आपली पोळी चांगली तयार झालेली आहे जाळीदार. थोडं पलटी केल्यानंतरही असं तेल सोडा, म्हणजे छान पोळी खरपूस भाजली जाते. आपली पोळी भाजली का बघूया आपण आता पलटी करून. पोळी आपली भाजलेली आहे, एकदम कुरकुरीत अशी आपली बेसनची पोळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बेसनची पोळी ही टोमॅटो केचप बरोबर किंवा चपाती बरोबर खाऊ शकतो. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.